प्रमुख मंडळी आहेत, मान्यवर मंडळी आहेत, एखाद्याचं नाव घेतलं नाही तर रागावून घेऊ नका. आपण सर्व आदरणीय मान्यवर, माझ्या सगळ्या भगिनी, पूजा सोडून उर्वरित सगळे वडीलधारे तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर आपल्याला मला कल्पना आहे की आपले ऋण, आपल्या कृतज्ञता, आपले आभार मानायचे नाही तर आपण एका कुटुंबातले आहोत. ही मानत असताना थोडा वेळ निश्चितपणे झाला. त्या निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर लगेच आपण एकत्र येणार होतो, परंतु माझ्या मुलाचं कॉन्व्होकेशन होतं, त्यामध्ये 10 दिवस गेले, लगेच अधिवेशन लागलं आणि नंतर हा कार्यक्रम एकदा ठरला, परत काही अडचणी आल्या. आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आला. कार्यक्रम घेण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचे आभार मानणं हाच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि मी मनापासून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, एखाद्याचं नाव घेतलं तर खऱ्या अर्थाने काम करणाऱ्याचं नाव माझ्याकडून राहू शकतं, त्यामुळे कोणाचंही नाव न घेता महायुतीच्या महिला कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्ते, वडीलधारी कार्यकर्ते, सिनियर कार्यकर्ते, महायुतीचे सर्व नेते मंडळी ज्यांनी विश्वास दाखवला ते आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, सुनीलजी तटकरे, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना वेळोवेळी मदत करणारे रवींद्र चव्हाण साहेब, आपले पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, या सगळ्यांनी विश्वास दाखवून उमेदवारी सर्वार्थाने महायुतीच्या माध्यमातून मला दिली. उमेदवारी दिल्यानंतर आपण प्रचाराला सुरुवात केली. मला सांगायला नेहमीच आनंद वाटत होता की मी नेहमी जिथं जिथं जाईन तिथं सांगत होतो. ज्या ज्यावेळी पक्षाच्या आमच्या मिटिंग होत्या त्या त्यावेळी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, किंबहुना सांगितलेलं आहे की चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघामध्ये कुठचंही महायुती म्हणून कुठचाही डिस्प्यूट नसलेला माझ्या माहितीप्रमाणे एकमेव मतदारसंघ आपला होता. आणि हा सगळ्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं झालं असेल तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, मग भाजपचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल, आरपीआयचा कार्यकर्ता असेल, इतर छोट्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते तर ही जबाबदारीच होती. त्यामुळे या सगळ्यांनी एकत्रितपणे खूप चांगला समन्वय राखला आणि हा समन्वयाचा खऱ्या अर्थाने आपल्याला विजयात रूपांतर करता आलं. हे निव्वळ तुमच्या श्रमामुळे आणि केलेल्या कामामुळे आले, याची जाणीव मला मनापासून. कोणी कोणी म्हटलं मताधिक्याबाबत देखील काही लोक बोलले, परंतु प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळी.
प्रत्येक निवडणुकीला संदर्भ वेगळे असतात. या निवडणुकीमध्ये आपल्याला जरी तुम्ही सगळेजण म्हणत असलात तरी मी पहिल्यापासून सांगत होतो की निवडणूक ही आपली आव्हानात्मक आहे. त्याची कारणं अनेक आहेत. त्या कारणामध्ये आज जायची तर वेळ नाही, कारण कुठची निवडणूक असेल तर समोरचा देखील तेवढ्याच ताकदीने उचलत असतो. म्हणून आपण म्हणून चालत नाही की हे वापरलं म्हणून हे झालं, ते वापरलं म्हणून ते झालं. आपल्याला आपलं काम करत असताना आपल्या बाबी घेऊनच लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि मला वाटतं ही सगळ्या परिस्थितीत तुम्ही सर्वजण ठाम होतात. विशेषतः छोटा छोटा कार्यकर्ता आपला महायुतीचा प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता. त्यांनी कधी बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवले, आज काल मागे मोहम्मदभाई बसले, त्यांनी देखील प्रचंड मेहनत केली. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे यश मिळू शकलंय. म्हणून पुन्हा एकदा मी मनापासून नम्रतेपूर्वक आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देईन. आपल्या वडीलधाऱ्यांबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करेन. या सगळ्या विजयामध्ये पत्रकार मित्रांचा देखील वाटा तेवढाच होता. त्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी आपापल्या परीने ज्या ज्या चांगल्या बातम्या आहेत त्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला विजयात रूपांतर करता आलं. ठीक आहे, काही ठिकाणी मताधिक्य कमी जास्त होत असतं. काही वेळा काम न करताना देखील मतं पडतात, काही वेळा काम करून सुद्धा मतं पडत. पहिल्या इलेक्शनमध्ये ह्या शहराने दुसऱ्या इलेक्शनला 19ला चिपळूण शहराने मला 8,000चं मताधिक्य दिलं होतं आणि याची जाणीव मला निश्चितपणे तेव्हा पडली. आताची परिस्थिती थोडीशी वेगळी होती, अनेक आव्हानं होती. माझ्याबद्दल काही समज गैरसमज वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम देखील झालं होतं. आणि ह्या सगळ्याचा घडून जरी आपण असलो ते मी तुम्हाला सांगायला नम्रतापूर्वक सांगेन की चिपळूण शहराचा देखील या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण आपल्याला पडलेली मतं 12,000च्या वरती आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं. ही जर 8,000 राहिली असती तर आपण विजय आपण गेलो असतो का, हाही विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे जे पॉझिटिव्ह आहे ते घेऊन पुढचं काम करण्याची भूमिका आपण ठरवली. मलाही वाटलं होतं माझ्या गावामध्ये मी 90 कोटीचं धरण आणलं, मी 150 कोटीची कामं केले, मागच्या वेळी 4,000चं लीड मिळालं, यावेळी 4,500चं मिळेल, मी कुठेतरी 2,500-2,750 राहिलो. याचं कारण पण आपण शोधली पाहिजे. काही वेळा आमच्याही चुका झालेल्या असतात, काही वेळा आपण गृहीत धरून जात असतो, हे सगळं केलंय म्हणजे आपोआप होईल अशा समजात पण आपण असतो. परंतु हे सगळं करत असताना एक चांगल्या पद्धतीचं काम सर्वसामान्य तुम्ही सर्वांनी केलं, विशेषतः महिला भगिनींचा ज्याचा उल्लेख मगाशी केला, उमेश सकवानी केला, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन. नुसतं चिपळूण पुरतं नाही तर संगमेश्वर मतदारसंघामध्ये पण टोकाटोकाच्या शेवटच्या वाडीमध्ये जर कोणी काम केलं असेल आणि जर जागृतपणे काम केलं असेल, ते महिला भगिनींनी केलं आणि मला वाटतं त्याचमुळे आपल्याला विजय मिळू शकतो. थोडेसे आम्ही मंडळी भ्रमात थोडेसे याच्यात होतो, केलेली काम आहेत आपोआप वळून जाईल, परंतु महिला भगिनी जागृत राहिल्या म्हणूनच हे शक्य झालं आणि याची जाणीव मला निश्चितपणे राहील, पुढेही राहणार. आज हे काम करत असताना अनेक आव्हानं होती, परंतु या आव्हानामध्ये पण मला सांगायला आनंद वाटेल, आपल्याकडे जे ज्या अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते होते, मी मुद्दाम नाव घेत नाही, परंतु जे जे होते ते ठामपणे ज्या ज्या लष्करीला तोंड देत तिथं तिथं उभे राहिले आणि म्हणून त्यांचाही मताच्या वाट्यात आपल्याला चांगला हक्का झाला. हे सगळं करत असताना निवडणुका झाल्या. मगाशी सांगितलं, बाबाजीराव देखील म्हणाले 2.5 वर्षानंतर मंत्रिपद मिळेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी जर तरच्या असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट, आपल्याकडे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आता येणार आहे, पंचायत समिती येणार आहे, जिल्हा परिषद येणार आहे, नगरपंचायत येणार आहे, नगर परिषद येणार आहे. महायुती म्हणून आपण अबद्ध राहिलं पाहिजे. विनयजी, आपण आग्रह केला पाहिजे, कारण बाबाजीराव तुम्ही सदाबाईंचं आज काम असल्यामुळे ते इथं नाही, परंतु त्यांचाही आशीर्वाद या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या पद्धतीने होता पहिल्या दिवसापासून, कारण तेही इथले उमेदवाराचे हक्कदार होते, तरी देखील त्यांनी आपल्या पाठीशी ठाम भूमिका राहण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या सगळ्यांनाही विचारात घेऊन आपण तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीचा पॅटर्न राबवणं खूप गरजेचं आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. आपण आग्रह सगळ्यांनी धरला पाहिजे. उमेदवार कोण काय, बाबाजीराव जरी बोलले, नाव जास्त घेतलं की समजून जायचं, धोका असतो कधी कधी. हा, त्यामुळे नाव घेतलं म्हणून कोणी खुशीत राहू नको. उदय, बाबाजीरावांनी आधीपासून तुला तयार करण्यासाठी कदाचित नाव घेतात, ते त्यांची सवय आहे ती. मलाही मंत्री होण्यासाठी असंच केलं नाही होतं. त्यामुळे आपल्याला एकच लक्षात घेतलं पाहिजे, आपला जो कोण उमेदवार असेल महायुतीचा, कोणी असेल, कारण शेवटी परिस्थिती काय असेल, कशा पद्धतीने असेल तुम्ही आम्ही सांगू शकणार. तो उमेदवार निवडून जसा आमदारकीच्या वेळी तुम्ही कुरबुर काय केलीच नाही, त्याच पद्धतीने न कुरबुर करता आपल्याला ते पुढे नेण्याचं काम करावं लागेल. आणि आपली नगर परिषद आणि नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद जर आल्या तरच 2.5 वर्षाची स्वप्न बघायला हरकत नाही असं माझ्यासारखं. कारण शेवटी वरिष्ठांकडे अनेक कारणं असतात, त्यातलं एक महत्वाचं एक कारण आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे की आपली एकजूट, एक संघटितपणे आपण जर काम केलं ते सगळं शक्य आहे. ठीक आहे, प्रत्येक इलेक्शनची गणित वेगळी असते. तुम्ही असं समजू नका 1000-1200 मागे म्हणजे आपण शहरात काय मागे जाऊ. आपण त्यावरच्या वेगवेगळ्या पद्धतीने इतर गोष्टी करत आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या ठिकाणी आपण मागे आहे तिथं आत्मचिंतन थोडंसं केलं पाहिजे. आपल्याही सर्व पुढाऱ्यांनी आपण मनात ठरवलं पाहिजे कुठं कमी पडलं, आपल्याला कोणाची गरज लागेल, आपल्याला काय करावं लागेल, काय केलं पाहिजे, काय चुकलं असेल, काय बा माझ्याकडून चुकलं असेल म्हणून आता असेल तर ह्याच्यामध्ये काय सुधारणा केलं पाहिजे. काही ठिकाणी आपण दुसऱ्याला येऊनच देत नाही, माझ्या ठिकाणी मीच काम करणार, मग होते पंचायत होते, पुढाऱ्यांची होते आणि सगळ्यांची होते, आणि मग निवडणुकीनंतर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आपण आतापासून ही तयारी केली पाहिजे. माझी एवढीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची कळकळीची विनंती आहे, ज्याला कोणाकोणाला उभं राहायचं, कारण शेवटी इच्छा प्रत्येकाची असणार, त्याने आतापासून कामाला लागलं पाहिजे. किमान समोरचा विरोधक असला तरी, म्हणजे आपल्या पक्षातला जरी स्पर्धक असला तरी त्यालाही नमस्कार करण्याची भूमिका आपली ठेवली पाहिजे. आपलं होतं कसं, आपण त्याला बघत पण नाही आणि मला उमेदवारी फक्त हवी, पण निवडून पण येण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी करायला हव्यात त्या आतापासून जर तुम्ही एक संघटितपणे केलात तर आपल्याला यश 100% मिळू शकतं. आज तुम्हाला वाटलं होतं का 238 जागा महायुतीच्या येतील? इथं बसलेल्या प्रत्येकाला असं वाटायचं, अधूनमधून बाबाजींचाही मला फोन यायचा की काय होईल, सत्ता येईल की नाही येणार आहे, काय होणार, काय नक्की काय करूया आपण. म्हटलं काय नाही, सगळं होईल व्यवस्थित. कारण या राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब, दादा आणि एकनाथ शिंदे साहेब करत असताना या सगळ्या गोष्टी, जशी लाडकी बहीण आहे त्याच पद्धतीने मुलींचं शिक्षण आहे, अतिशय महत्वाकांक्षी अनेक निर्णय या सरकारने घेतले, त्याचा निश्चितपणे परिणाम होईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आमच्या राष्ट्रवादीमध्ये असताना 700-200 निवडून आले ते लाखा लाखांना. आमचा एक मित्र आहे, काळे आमदार आहे, तो मागच्या वेळी 600 मताने आला. आता काळे कोल्हे एक झाला तो 1 लाखाला, तो फिरायला तिकडे गेला पण नाही, महिनाभर कुठेतरी फिरत बसला होता. हा देखील त्यांचा चांगल्या पद्धतीने झाला आणि 238 लोक महायुतीची निवडून आले. हा विश्वास महाराष्ट्राने आपल्याला दिलेला. कामं करत असताना आता सुरुवात आहे, पालकमंत्री लवकरात लवकर होतील. उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपली जबाबदारी, आपली कामं करत असताना आज सुदैवाने रवींद्र चव्हाण साहेबांवर पण देखील पक्षाच्या प्रभारी पदाची, महाराष्ट्र राज्याची जबाबदारी, या सगळ्यांना जर आपल्याला पुढं व्यवस्थित न्यायचं असेल आणि आदरणीय तटकरे साहेबांची ताकद देखील या सगळ्यामध्ये आपल्याला मिळणार. त्यामुळे इथली विकासाची कामाचे प्रश्न ते सोडवण्यासाठी मी त्या सगळ्यांच्याकडे जाऊन जेवढा जास्त करता येईल तेवढं करण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न. मी काय सांगत बसणार नाही आपण हे केलं ते केलं ते केलं, जी कामं करता आली ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. या कामाचा प्रयत्न झाला म्हणूनच आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग भूमिका झाली. आज चिपळूण शहराला जर आपल्याला कायमस्वरूपी पूरमुक्तीतून करायची असेल, चिपळूण आहे, खेरडी आहे, आजूबाजूची 4-5 गावं आहे, तर आपल्याला काही उपाययोजनांच्या बाबतीत देखील समजून घेऊन तिथपर्यंत जावं लागेल. नुसतं व्हॉट्सअपवर बोललं म्हणजे कामं होतील अशातला समज कोणी घेऊ नये. आपल्याला खोलात जावं लागेल, तिथपर्यंत गेलो आपण तरच या गोष्टी सुटणार. सुदैवाने या देशामध्ये आज आपले 2 खासदार तेवढ्याच ताकदीचे, नारायण राणे साहेबांसारखा खासदार आपल्या मतदारसंघाला लाभलेला, ज्यांनी या राज्याचं मुख्यमंत्रीपद भोगलं, पदी कमी कालावधीमध्ये खूप चांगलं काम केलं. कालच आमची दिशा समितीची बैठक होती, त्यामध्ये अनेक प्रश्न या जिल्ह्यातले सोडवण्याच्या दृष्टीने राणे साहेबांनी खूप आग्रहपूर्वक केले. त्याच पद्धतीने आपल्या मतदारसंघात म्हटलं तरी आपला तालुका गुहागर, खेड, दापोली या मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला सुनीलजी तटकरे साहेबांसारखा खासदार आपल्याला मिळाला. त्यामुळे ह्या दोघांच्या मदतीने जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडचे जे जे प्रश्न आपले आहेत ते ह्या दोघांच्या मदतीने आपल्याला सोडवावे लागले. आज आपल्याला माहिती आहे संगमेश्वर देवरुखमध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देण्याचं काम तिथे वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची भूमिका आपण घेतली. या 10 तारखेला देखील पर्यटनाचा आराखडा बनवण्याची पूर्ण प्रमुख लोक अधिकारी आणि तिथले सरपंच आणि इतर जणांची बैठक आपण तिथे लावलेली की पर्यटनाचा एक कॉन्क्रीट प्लॅन केला, तयार केला आणि त्यासोबत जसं तिकडे महिपतगड आहे, मार्लेश्वर आहे, टिकलेश्वर आहे, कसबा आहे, शृंगारपूर आहे, असे अनेक त्या स्थळं आहेत की ती पर्यटनाच्या माध्यमातून आज आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकतो. या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीने त्याचा कॉन्क्रीट आराखडा बनवायचा. चिपळूणमध्ये आपल्याला माहिती आहे परशुराम असेल, गोवळकोट असेल, वेगवेगळ्या ठिकाणची देवळं असतील, किल्ले असतील, ही जर आपण चांगली बनवू शकलो तर चिपळूणला देखील आर्थिक स्थैर्य देण्यासाठी शेवटी बाहेरून लोक आल्याशिवाय आपण काही घडवू शकत नाही आणि त्यामुळे ते करण्याचं काम आपल्याला खूप प्रामाणिकपणे करावं लागेल. आपल्या सरपंचांनाही जबाबदारी आहे की आपापल्या गावामधला आराखडा कशा पद्धतीने करता येईल आणि पुढे आपल्याला कसं नेता येईल, कारण शेवटी लोकांच्या हाताला काम देण्याची भूमिका आपल्याला ठेवावी लागणार आहे. आणि मला वाटतं आपल्याकडे पर्यटन, ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटन या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रितपणे केल्या तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. आज महिलांमध्ये आपल्याला माहिती आहे की 10 लाखाची सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांसाठी.
जिल्हा उद्योग केंद्राकडून आपण त्याच्या वेगवेगळ्या गावामध्ये जर कॅम्प केले, जसं आपण एका बाजूला आपलं नेतृत्व गावागावात करायचं झालं तर नुसतं पुरार्पण करून आपण कधीच उभे राहणार, तर ह्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी देखील कायमस्वरूपी आपण लक्ष देऊन हे काम करायचं. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महायुतीच्या माध्यमातून ही सर्व कामं मोठ्या ताकदीने करायची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया. या कामामध्ये पण आपण सगळ्यांनी लक्ष द्या. जेवढा वेळ देता येईल तेवढा ह्या सगळ्यामध्ये आपण दिला तर आपण लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो. आणि ते पोहोचण्याचं काम केलं तर ज्या ज्या ठिकाणी आपण महायुती म्हणून जाऊ तिथे यश देण्याची भूमिका देखील लोक निश्चितपणे घेतात. कारण 1-1.5 वर्षाच्या महायुतीच्या 2 वर्षाच्या सरकारच्या कामामुळे 238 आमदार जिथं सत्ता येईल की नाही अशी चिंता होती तिथं 238 आमदार निवडून आलेले आहेत. हे देखील आपल्या डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं पुढच्या काळात हे चांगलं काम करत असताना जसं चिपळूण शहर आहे तसं आजूबाजूची गाव आहे, दसपटी आहे, पोफळीचा परिसर आहे, पोफळीमध्ये काही प्रश्न शासकीय आहे, काही धोरणं घेतली आहेत, काही तिथल्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर अलोऱ्यासारख्या ठिकाणी सरकारी जागा मोठ्या प्रमाणात आहे. या जागेचा उपयोग जर चांगल्या पद्धतीने व्यवसाय उभारणी पासून वेगवेगळ्या गोष्टी करण्याकडे आपण केल्या तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. आज चिपळूण शहरामध्ये अनेक तलाव आहेत. तलावांचं शहर म्हणून चिपळूण तलाव आपलं ओळखलं. तुम्ही बघितलं नारायण तलावासारखा एक तलाव चांगल्या पद्धतीने केल्यानंतर एक आकर्षण वाढलं. बाकीचे तलाव देखील डेव्हलप करण्याची भूमिका वेगवेगळ्या टप्प्यावर घेतले. गांधारेश्वरला देखील 2 कोटीचा निधी मंजूर आहे, अजूनचा वाढीवचा निधी आपल्याला तिथं मंजूर करता येईल. गोवळकोट किल्ला देखील तेवढ्याच ताकदीने उभा. म्हणजे हे सगळं जर आपण करू शकलो तर व्यापारी वर्ग देखील चांगल्या पद्धतीने चिपळूणला बाजारपेठेला आपल्याला महत्व आणता येऊ शकणार. कारण आपण पुलाची व्याप्ती म्हणा किंवा ती इतकी लोकांमध्ये घाबराट पसरणं एवढं केलं की बाहेरून येणाऱ्या चिपळूणला पुरामुळे यायचं की नाही जायचं अशी भीती असतात. थोडासा पाऊस पडला, आम्ही मुंबईत असलो की म्हणणार जो तो विचारतो चिपळूण बुडणार आहे. मग ही जी आपली बॅड पब्लिसिटी आहे ती देखील रोखण्याचं काम आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी जे जे उपाय आहेत ते करण्याचा जसं आपण एक संघटितपणे बचाव समितीच्या माध्यमातून त्यावेळी काम केलं आणि त्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं यश मिळालं, तसंच चिपळूण तालुक्याचा विकास करण्यासाठी देखील एक संघपणे, एकत्रितपणे, संघटितपणे सर्व जनता एकत्रित येऊन आपल्याला काही काम करणं आणि उपाययोजना करण्याची भूमिका आपण निश्चितपणे घेऊया. या सगळ्यामध्ये विकास कामाला निधी कमी पडणार नाही ही देखील खात्री मी देतो. झालेली कामं चांगल्या दर्जाची कशी होतील हाही विचार आपल्याला करावा लागेल, कारण काही वेळा कामं देखील आपल्याला चांगली करावी लागेल. चिपळूण शहराला ग्रॅव्हिटीची योजना आणली, तशीच सुरुवातीला पहिल्या टप्प्यात आपण कळकवणा, दादर, वालोटी आणि ओवळी या 4 गावाची ग्रॅव्हिटीची योजना पहिले 1.5 लाख रुपये भरून आपण ट्रायल बेसवर वैयक्तिकरित्या भरून ती योजना आपण पुरी केली. मयूर खेतले इथे आहेत, त्यांना माहिती आहे. त्याचबरोबरीने अनेक गावं मुंड्यापासून ते सगळ्या जवळजवळ 100 कोटीची पाणी योजना आपल्या 20 गावांमध्ये देखील मंजूर करून दिली. त्यापैकी दसपटीतली 4-5 गावं शिल्लक आहेत, ती देखील येत्या काळात ग्रॅव्हिटीच्या योजना अंतर्गत आणण्याचा आपला मानस. नजीकच्या काळात पाझर तलाव जास्त पद्धतीने या परिसरामध्ये व्हावेत या दृष्टीचं काम देखील आपल्याला करावं लागेल, कारण शेवटी गावागावामध्ये पाणी असणं खूप गरजेचं आहे. BSNL नेटवर्कचा देखील प्रश्न आहे. मी परवा दोन्ही खासदारांमधला ही विनंती केलेली आहे की ग्रामीण भागातील आपले खासदार जे जे टॉवर आहेत ते ते टॉवर अपडेट करणं आणि गावागावामध्ये चांगल्या पद्धतीची रेंज आणि इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्यासाठीचा खासदारांना मदत, त्यांचं सहकार्य घेऊन ते देखील काम करण्याचा आपला प्रयत्न. शहरामधली ग्राउंड विकसित करण्याचं काम करत असताना पवन तलावाला तिथे आता दशरथ वगैरे देखील क्रिकेट सीझन बॉल क्रिकेट आपल्यातून नष्ट झालं होतं, ते चालू करण्याची भूमिका घेतली. कबड्डी म्हणजे चिपळूणचं माहेरघर आहे, कबड्डीमध्ये पण आपली मुलं चांगली पुढे गेली पाहिजे, त्यासाठी एखादी अकॅडमी करण्याच्या दृष्टीने तोही प्रयत्न, रेसिडेन्शियल अकॅडमी करण्याच्या प्रयत्नाने आपण काम करतो. ओंकार भोजनेसारखा एक छोटा कलाकार आपला चिपळूणमधून जाऊन आज एक मोठा नावारूपाला येण्याचं काम त्याच्या माध्यमातून झालं. त्याची इच्छा आहे की एखादी कला अकॅडमी जर चिपळूणमध्ये आपण करू शकलो तर आपल्याकडच्या कलाकारांना देखील त्याचा फायदा होईल आणि ते करण्याचा प्रयत्न आपण या वेगवेगळ्या टप्प्यावर निश्चितपणे आपण करणार आहोत. मी फार वेळ आपला घेत नाही, कारण अनेकांना वेगवेगळ्या कामानिमित्त जायचं असतं. थोडासा उशीर झाला आपल्याला भेटायला, त्याबद्दल मनापासून मी दिलगिरी व्यक्त करेन. आणि हे करत असताना उदयने घरपट्टीचा खुलासा करा म्हणून आला. आता घरपट्टीचा खुलासा करत असताना माझ्या आधी उमेशने जाऊन स्थगिती मिळवला, पण स्थगिती मिळवून हा प्रश्न सुटणार नाही. आपल्याला त्यामध्ये जे भरणार आहेत त्यांनाही न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे. त्यामध्ये कमीत कमी आकारणी कशी होईल, त्यामध्ये कशा पद्धतीने लक्ष द्यायचं हे उदयजी सामंत साहेबांनी अधिवेशनामध्ये ज्यावेळी मांडला विषय त्याच वेळी शब्द दिला होता की याची मी लोकांशी बसून, कारण कलेक्टर महोदयांशी बोलणं झालं, उमेशजी होते की मिलिंद शेठ पण त्या परवाच्या दिवशी होते, की ते स्वतः येतील, आपल्या सगळ्यांची चर्चा करतील आणि घरपट्टीचा अन्याय होणार नाही. याचा अर्थ घरपट्टी भरायला लागणार नाही असं समजू नका.
शेवटी डेव्हलपमेंटचा फंड आहे, आपल्याला त्याच्या बाबतीतला कोणावर अन्याय न होता जो काय व्यवस्थित असेल ती भरण्याची भूमिका घेऊन आपल्यालाही चांगलं काम त्या माध्यमातून करता येईल आणि तो अन्याय होणार नाही ती 100% गॅरंटी मी देखील देतो. जी जी कामं असतील वेळोवेळी भेटत राहू. शहरासाठी देखील वेगळी बैठक आपण आयोजित करू. शहरामधली काय कामं केली पाहिजेत, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. शहराचा 2200 कोटीचा जलसंपदा विभागाने जो प्रकल्प केलाय तो लोकांसमोर प्रेझेंट केला पाहिजे. त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत, ज्या वॉल्स आहेत 300 कोटीच्या त्या देखील लवकरात लवकर कशा पद्धतीने मंजूर केल्या जातील या गोष्टीचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे जर आपण केला, श्रेय घेण्याच्या पेक्षा काम होणं महत्वाचं. काम झालं की आपोआप श्रेय तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे श्रेयवादात न अडकता आपण सगळ्यांनी मिळून संघटितपणे महायुती म्हणून अभेद्य राहून पुढच्या काळात खूप चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या ठिकाणी शहरात पण आणि ग्रामीण भागात पण अतिशय उत्तम पद्धतीने काम करू. तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं, आता माझी महायुती म्हणून जबाबदारी की महायुतीच्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला त्याचं काही काम असेल, ऑफिसशी निगडीत असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, इतर काही माध्यमातून असेल, शैक्षणिक दृष्ट्या असेल, क्रीडाविषयक असेल, तर त्या त्या ठिकाणी मदत करणं, सहकार्य करणं ही भूमिका माझी निश्चितपणे असेल. याच्याही आधी मी करत होतो, पण आता तुमच्या हक्काने मला करणं भाग आहे. याच्या आधी कधी मी कधी पक्ष किंवा असं काही बघत नव्हतो, पण तो तुमचा आता अधिकार आहे, कारण महायुतीमुळेच मी आमदार झालोय याची जाणीव मला निश्चितपणे आहे. एवढाच फक्त मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. बाकी फार वेळ न घेता मनापासून आपण कमी वेळात खूप उत्स्फूर्तपणे प्रमुख सगळी मंडळी आपण उपस्थित राहिला आणि अबू आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना देखील मनापासून, अबुशेठ असतील, मिलिंद शेठ असतील, बाकी आमचे ते इतर असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असेल, नियाज असेल, कपिल असेल, इतर जी सेकंड टीम आहे, विकी असतील, या सगळ्यांना भाजपचे सर्व कार्यकर्ते, मी तर नेहमीच सांगत आलो होतो की थोडेसे आम्ही राष्ट्रवादीवाले कमी असू पण भाजपवाले जास्त जोरात होते. नाही, शिंदेगट पण होते, तसं सगळे होते, आमच्या पुढे सगळेजण तुम्ही होता आणि म्हणूनच आपल्याला हे चांगल्या पद्धतीने यश मिळालंय. हेच यश पुढे टिकवायचं असेल आणि त्याला एक चांगल्या पद्धतीची किनार द्यायची असेल तर छोट्या निवडणुकांमध्ये देखील दोन पावलं मागं पुढं घेऊन आपल्याला जावं लागेल आणि ती जाण्याची भूमिका घ्यावी, एवढंच सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची बैठक सत्कारापेक्षा.
आपल्याला ती भूमिका घेऊन पुढे गेलं तरच खऱ्या अर्थाने छोट्या कार्यकर्त्यांना न्याय मिळू शकेल आणि ती घेण्याची भूमिका घेऊया एवढं सांगतो. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एक चांगल्या पद्धतीने सगळे आपण एका कुटुंबाप्रमाणे या निवडणुकीमध्ये बघा तुम्ही कुठेही काय फारसा आपसात वाद नाही. निवडणुका जिंकायच्या असेल तर खऱ्या अर्थाने ही सुरुवात व्हावी. पहिलंच जर आपण आपसात भांडत बसलो आणि ते समजवण्यातच 20 दिवस गेले तर प्रचाराला जमतेम 3-4 दिवस मिळेल. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना समजवण्यातच आमचा वेळ जास्त आम्हाला ती सवय आहे. तुमच्याकडे शिस्तबद्ध असल्यामुळे एवढं नाही, पण आमचा निम्मा वेळ आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना समजवण्यातच पहिला जायचा. पण ही निवडणुकीत सगळ्यांनी समजून घेऊन काम केलं म्हणून ते चांगलं यश मिळू शकलं. पुन्हा सगळ्यांना मनापासून सगळ्या प्रत्येकाची कृतज्ञता व्यक्त करीनच आणि नम्रतापूर्वक ऋण देखील आपल्या सगळ्यांचे मानून विनयजींना पण मनापासून धन्यवाद दे, कारण निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये स्वतः उमेदवार मिळणार 200% आम्ही तयारी केली होती, सगळे बैठकच ठरवत्यात व्हायची आमची. आणि असं असताना तिकडचं सोडून देखील इकडं, तिकडचं सोडून नाही, मग उद्या गैरअर्थ होऊ शकतो, पण ते सांभाळून त्यांनी देखील इथं चांगल्या पद्धतीने वेळ दिला. सदाबाई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी देखील तेवढ्याच ताकदीने इथं देखील चांगल्या पद्धतीने वेळ दिला. आणि प्रशांतजी मोहिते आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते इथं असेल, देवरुखला असेल, आदरणीय रामदासजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी सांगितल्यानंतर ह्याही सगळ्यांनी खूप चांगलं काम केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हे प्रेम तुमचं आहे, आज जी प्रेमाची शाल पांघरलीत महायुती म्हणून, ती शाल पांघरत असताना तुमच्या भावना जशा महत्वाच्या आहेत त्या भावनांबरोबर माझं असलेलं कर्तव्य आणि त्याची असलेली जाणीव ठेवून काम करण्याचा तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादावर मी प्रयत्न करेन, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.